विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली अहमदनगर महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा आज अवघ्या दहा मिनिटातच तहकूब करण्यात आली. नागरिकांचे आरोग्य तसेच शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेकडे महापालिका प्रशासनाचं मुळीच लक्ष नसल्याचं सांगत या विषयावर काँग्रेस व राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी आक्रमक भूमिका घेतली. सभेत येत असताना नगरसेवकांनी हाताला व डोक्याला बँडेज लावून महापालिका प्रशासनाचा निषेध केला. विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली महानगरपालिकेची सर्वसाधारण सभा आज अवघ्या दहा मिनिटातच तहकूब करण्यात आली. नागरिकांचे आरोग्य तसेच शहरातील रस्त्यांच्या दुरावस्थेकडे महापालिका प्रशासनाचं मुळीच लक्ष नसल्याचं सांगत या विषयावर काँग्रेस व राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी आक्रमक भूमिका घेतली. सभेत येत असताना नगरसेवकांनी हाताला व डोक्याला बँडेज लावून महापालिका प्रशासनाचा निषेध केला. शहरातील विविध नागरी प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी सभेनंतर महापालिका आयुक्तांना घेराव घालण्यात आला. शहरात सध्या साथीचे रोग पसरत चालल्याने मोठ्या संख्येत नागरिक आजारी पडत आहे. त्यापाठोपाठ शहरातील रस्त्यांचीही अतिशय दुरावस्था झाल्याने अनेक छोटे मोठे अपघात शहरात घडत आहेत. या अपघातांमुळे नागरिकांना दुखापत होत असून उपचारासाठी हजारो रुपये रुग्णालयात खर्च करावे लागत आहे. आरोग्य व रस्त्यांसंदर्भात महानगरपालिका व सत्ताधारी कुठल्याही प्रकारचं गांभीर्य दाखवित नसल्याने सर्वसामान्य नगरकरांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सर्वसामान्यांना होत असलेल्या आर्थिक व मानसिक त्रासाची जाणीव महापालिका प्रशासन व सत्ताधाऱ्यांना व्हावी याकरता काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांच्या वतीनं अशा पद्धतीचं आंदोलन करण्यात आलं. यापूर्वीही शहरातील रस्त्यांसंदर्भात महापालिकेचं लक्ष केंद्रित करण्यासाठी राष्ट्रवादीच्या वतीने भीक मांगो आंदोलन करण्यात आले होते. आजच्या सभेची क्षणचित्रे आपण पाहू शकता एटीव्ही न्यूजवर. एटीव्ही न्यूज नेक्स्ट डिजिटलवर एकशे तीस नंबरवर तर एस सी सी केबल नेटवर्कवर नऊशे सत्तर नंबरवर असून जर एटीव्ही न्यूज आपल्याला दिसत नसल्यास आपल्या केबल ऑपरेटरशी आजच संपर्क साधा. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वप्रथम एटीव्ही न्यूजवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा W W W dot Ahmednagar city channel dot कॉमवर.